नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 25 डिसेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये सायबू रावते यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, ह्या गाडीमध्ये टोटल 63 काठेवाडी शेळींचं माप आहे. 63पैकी मित्रांनो जवळपास 30-40 शेळ्या तुम्हाला गाभणी बघायला भेटणार आहे आणि बाकी उर्वरित शेळ्या तुम्हाला दुधाच्या भेटणार आहेत. तर मित्रांनो, त्याचबरोबर 10 पाठी देखील तुम्हाला फैकर या गाडीमध्ये बघायला भेटणार आहेत. उर्वरित 35-40 बच्चे देखील मित्रांनो तुम्हाला काठेवाडी शेळींचे चारा खाणारे किंवा दुधाचे बच्चे देखील तुम्हाला हे बघायला भेटतील. मित्रांनो, जी क्वालिटी चाळीसगावमध्ये येणार आहे ती क्वालिटी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटते. तर हीच क्वालिटी मित्रांनो चाळीसगावमध्ये उद्या तुम्हाला बघायला भेटेल. 9 ते 10च्या सुमारास गाडी ही सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, तारीख लक्षात ठेवा, 25 डिसेंबर 2024ची गाडी आहे ही. चमक वगैरे बघा मित्रांनो शेळींवरती. आणि त्याचबरोबर मित्रांनो क्वालिटी देखील खूप चांगली आहे. कानाची लेंथ वगैरे असेल किंवा हाईट वगैरे असेल, शिंगडी वगैरे बघा मित्रांनो. आणि मित्रांनो तिन्ही बोकड आहेत मित्रांनो, तिघीच्या तिघी बोकड मित्रांनो. हे भरपूर जणांचे कॉल असतात बोकड पाहिजे असं. तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये टोटल 3 बोकड तुम्हाला काठेवाडी ब्रीडर बघायला भेटणार आहेत, जे 2 दात 4 दात मित्रांनो असतील. आणि मित्रांनो 2 दातमध्ये आणि 4 दातमध्ये, 4 नाही पण 2 सांगितले, 2 दात 4 दात धरून चला. तर ही क्वालिटी मित्रांनो बोकडांची तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर अजून मित्रांनो हे बोकड खूप वाढतील, चांगलं खायला असलं तर एकच नंबर क्वालिटी वगैरे करतील ते देखील. सध्या तरी एकदम क्वालिटीचे बोकड बघायला भेटत आहे ते. त्याचबरोबर मित्रांनो बकऱ्या बघा, बकऱ्यांची क्वालिटी वगैरे बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची खरेदी झालेली आहे. शेळ्या सध्या कपाशीमध्ये चरत आहे, त्यामुळे मित्रांनो एक वेगळीच चमक शेळीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्याचबरोबर मित्रांनो अंगावरचे केस कातरल्यानंतर जे नवीन केस येतात त्यावेळेस मित्रांनो शेळी जी आपलं त्याच्या अंगावरती जे ब्लिडिंग वगैरे असतं, रक्त वगैरे, हे देखील खूप चांगलं बनवत असते. आणि जे पिसवा वगैरे असतात ते सगळे निघून जातात, म्हणून शेळी नवीन अंग धरत असते आणि शेळी तब्येतीला देखील बनत असते. तुम्ही सगळ्याच शेळ्या बघशाल मित्रांनो, तुम्हाला एक चमकच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. संपूर्ण अंगावरती डबल हड्डीसारख्या शेळ्या देखील तुम्हाला मित्रांनो या संपूर्ण बघायला भेटणार आहेत. हे बघा टोटल गाभणी मित्रांनो, गाभणी शेळ्या बऱ्यापैकी ह्या गाडीमध्ये देखील दिसत आहे, कारण की खरेदीसाठी दोन दोन जण तिकडे खरेदीला गेलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे सायबू रावते यांची खरेदी मित्रांनो जोरात चालू आहे तिकडे. त्यांचा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे, छोटू वेळे यांचा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर अजून अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना कॉल करा की गाडी कधीपर्यंत येणार आहे, किती शेळ्या आहेत, टोटल गाभणी किती आहे, जनलेला किती, हे संपूर्ण मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे टोटल. तर मित्रांनो टोटल जवळपास 16.5 मिनिटाचा व्हिडिओ ह्या आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला गुजरातची खरेदी बघायला भेटणार आहे. डायरेक्ट गुजरातून व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत येतात, मग मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो काठेवाडी शेळींच्या अधिक माहितीसाठी जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन नोटिफिकेशन काठेवाडी शेळीबद्दल किंवा बाजाराबद्दल मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हे बघा मित्रांनो, शेळींची क्वालिटी एक नंबर क्वालिटी मित्रांनो. गाभणी शेळींची जागावरची मित्रांनो खरेदी करतानाची ही क्वालिटी तिकडे असणार आहे. ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस शेळ्या भुक्या असतात, म्हणून तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस खरेदीसाठी या, म्हणजे जेणेकरून शेळ्या भुक्या राहतील, मग जास्त व्यापाराला देखील तो जो दाम वगैरे असतो तो बाजाराच्या तुलनेत कमी लावता येईल. मित्रांनो, बाजारामध्ये काय असतं की गुळाचं पाणी वगैरे पाजून किंवा मग तुंबवून वगैरे त्या शेळ्या एकदम चांगल्या दिसतात, पावर दिसतात, म्हणजे खालच्या शेळ्या देखील मित्रांनो भारी दिसतात. म्हणून तुम्हाला सांगतो की घरी खरेदीला या, ज्यावेळेस गाडी येते गाडी आल्या आल्याच खरेदीला या, म्हणजे तुम्हाला आरामात संपूर्ण खरेदी करायला भेटते. बाजारात धावपळ असते, कधी कधी बाजारात दलाल देखील जबरदस्ती तुम्ही जरी नसतील दलाल आणले तरी ते दलाल तुमचा सौदा जबरदस्ती घडवून देत असतात आणि आपल्याला असं वाटत असतं की कोणी बाजारातला माणूस असेल तो सौदा घडवून देतोय, आणि त्याच्यात मित्रांनो तुमची दलाली तुम्हाला न कळत तुमच्याकडनं काढली जात असते. त्यापेक्षा मित्रांनो घरी या, घरी तुम्हाला आरामात चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि घ्यायला भेटणार आहेत. हे बघा मित्रांनो, गाभणी शेळींची क्वालिटी तुमच्या लक्षात येईल इथं. हे बघा तोलावरच्या शेळ्या मित्रांनो, हे जनलेली दिसती, गाभणी जनलेली दिसते वाटतं बऱ्यापैकी लाग दुधाची आहे. बघा मित्रांनो, दुधाची शेळी दिसते इथून व्हिडिओमध्ये पाहत असाल ही गाभण आहे मित्रांनो. हे बघा गाभण आहे का तोलावरची इथून काय समजत नाही मित्रांनो. हे बघा गाभण दिसतं बहुतेक. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी बघा, मस्त क्वालिटी खरेदी केली त्यांनी देखील. टोटल मित्रांनो 63 काठेवाडी शेळ्या आहेत, 35-40 लहान बच्चे, त्याचबरोबर 10 फैकर पाठी आहेत, बाकी गाभणी शेळ्या आहेत, बाकी दुधाच्या शेळ्या आहेत. तुम्हाला बच्चे घ्यायचे बच्चे घ्या, फैकर पाठी घ्यायच्या फैकर पाठी घ्या, आणि जर मित्रांनो तुम्हाला गाभणी शेळ्या घ्यायच्या तसे घ्या, दुधाच्या शेळ्या घ्यायच्या दुधाचे घ्या, सगळा माल मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्वालिटी बघून घ्या एकदा, बच्चे पण बघा, बच्चे कसे ते बच्चे दिसते समोर शेळीसोबत, असे देखील बच्चे आहेत. बाकी चारा खाणारे, बाकी बिना चारा खाणारे बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शिंगडी, चेहरापट्टी है ना, वयस्कर शेळ्या लागत ओळखलं तर मित्रांनो, वयस्कर नाही आहे बिलकुल बी. मोजून मित्रांनो व्यापारी देखील पहिल्या, दुसऱ्या, जास्तीत जास्त तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या खरेदी करत असतात. आणि जर बायचान्स एक दोन घुसल्या त्यामध्ये चौथ्या वेताची, ते पण स्वतःहून नाही घेत, ते सौदा होत नाही, सौदासाठी तो चौथ्या वेताची शेळी देखील त्यांना घ्यावी लागते कधी कधी, म्हणून त्यांना घ्यावी. बघा पाठी बघा मित्रांनो, कशा पाठी बघा, म्हणजे दुसऱ्या वेताची तिसऱ्या वेताची शेळी मित्रांनो, लांबून पाठ वाटली मला ती, पण दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी बघा बघा. हे बघा शेळींची क्वालिटी बघा, मस्त माप आहे मित्रांनो. हे बघा शेळ्या एकदम चमकच्या शेळ्या मित्रांनो, बघा बघा एकदम छोटी शिंगडी, नाजूक शिंगडी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, एक नंबर शेळीची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा पाठवला त्यांनी, संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. हे बघा शेळींची क्वालिटी मस्त आहे. आता बघा इथं देखील या धरलेल्या शेळ्यात कापसामध्ये टोटल शेळ्या संपूर्ण बघत चला. हे बघा हे बघा, यांच्या पण कासी वगैरे बघून घ्या मित्रांनो. टोटल एक एक शेळी मित्रांनो एकदम व्यवस्थितरित्या दाखवली जाते. कासी वगैरे असतील सगळ्या गोष्टी मित्रांनो व्यवस्थित बघायला भेटेल. हे आपण बघा गाभणी शेळ्या एकदम तोलावरच्या शेळ्या मित्रांनो गाभणी. हे पण बघा मित्रांनो, असं कोणाकडून 5, कोणाकडून 10, कोणाकडून 2, कोणाकडून 1 अशा संपूर्ण शेळ्या खरेदी करून टोटल 60-62चं माप किंवा 65चं माप जे असेल 70-72 टोटल गाडीचा लोड मित्रांनो हा गुजरातमधून असा फिरून फिरून केला जात असतो. आता बघा हे लोकलचा व्हिडिओ मित्रांनो. मग असं ठिकठिकाणून शेळ्या जमा केल्या, त्याच्यानंतर मग अशी पिकअप करून अशी लोकल केली जाते. बघा क्वालिटी कशी शेळींची, ती बच्चे बघा, तसे बच्चे देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर अशी लोकल करून मित्रांनो एका जागेवरती संपूर्ण शेळ्या जमा केल्या जातात. बघा ते बच्चे बघा, तशी पिकअप असते, याच्यावर संपूर्ण शेळ्या जमा करून मग मोठी मित्रांनो आयसर भरली जाते आणि मग ती आयसर आपल्या चाळीसगावमध्ये येत असते. हे बघा मित्रांनो, दुधासाठी चांगली काठेवाडी शेळी मी नेहमी म्हणतो, पण असं नसतं की प्रत्येकच शेळी दूध देते. हलकी बारीक शेळी बघायला भेटते. जशी आपल्या गाईमध्ये म्हशीमध्ये पण तो प्रकार असतो. जर तुम्ही 1,20,000ची, 1.5 लाखाची, 2 लाखाची म्हैस घेताय तर ती म्हैस देखील मित्रांनो दिवसाला 15 लिटर, 16 लिटर, 18 लिटर जे पण दूध असते ते देते. आणि जर समजा तुम्ही 35-40ची म्हैस घेताय तर ती मित्रांनो दिवसाला 3 लिटर, 4 लिटर, 5 लिटर असे दूध मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर म्हणजे जशी किंमत लावली तशी मित्रांनो तुम्हाला वस्तू भेटणार आहे. म्हणून प्रत्येक शेळी दुधाला उतरेल असं नसतं. बरेच जण काय करतात, 12-13 हजारचे, 15 हजारचे बाजारातून शेळी घेऊन जातात आणि मग सांगतात की शेळी दुधाला बिलकुल नाही आहे. तर मित्रांनो ते शेळी काय दूध देणार आहे तुम्हाला? 12-13 हजारची शेळी दूध देणारच नाही, ती गावरानीसारखीच पकडली जाईल ना. जी क्वालिटी असते मित्रांनो, वरची क्वालिटी जी तुम्हाला गाडीमध्ये घ्यायला भेटते त्या शेळी मित्रांनो तिच्याकडे दुधाची अपेक्षा करायची. म्हणजे पूर्ण जर समजा 70 शेळीचं किंवा 60 शेळीचं माप आहे तर त्याच्यामध्ये मित्रांनो वरचे जे 20 शेळ्या असतात किंवा 25 शेळ्या असतात त्याच्यामध्ये ती क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल, त्याच्यामध्ये त्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. ते पण क्वालिटीनुसार. आता कोण व्यापारी कशी क्वालिटी असतो, कोण कशी आणत असतो, जसा दाम लागतो, महाग शेळी असते तशी शेळी मित्रांनो दुधाला चांगला उतरत असतं. मेंढ्या पण दिसतंय वाटतं गाडीमध्ये दोन. हे बघा, सांगायचा अर्थ एवढा मित्रांनो, चांगली क्वालिटी घेतल्यास चांगली पैसे लावले चांगली क्वालिटी भेटते. हे बघा, माप घ्या, उंच पूर्ण माप घ्या, डबल हड्डी शेळी घ्या, कास बघा शेळीची, त्याच्यावर समजतं. पहिल्या वेताची शेळीकडनं जसं दुधाची अपेक्षा करायची नाही. पहिल्या वेताची शेळी मित्रांनो आरामात बच्चे पाजू शकते, एवढं दूध देते क्वालिटी बघून.
या बघा, एका जागेवर शेळ्या जमवल्या जात आहे. काशी बघा मित्रांनो, शेळींना चालता येत नाही. आता हे तिकडची मित्रांनो, आता यांना का तुंबवायचा विषय नाही ना. आता तिकडच्या शेळ्या यांना थोडी तुंबवता येईल. मेंढ्या पण बघा, मेंढ्याची बघा कशी काशी दिसत आहे. बच्चे बी बघा. आता हे बघा, हे दुसरे लोकल परत याच्यात पण तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा क्वालिटी, हे बघा शेळी बघा मित्रांनो, शेळींचं माप, शिंगडी बघा, छोटी शिंगडी, उंच पूर्ण हाईट, लांबापणा शेळींचा बघा, सतरापणा बघा मित्रांनो शेळींचा बघा. एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची, मस्त माप आहे. तर गाडी उद्या येणार आहे, लवकरात लवकर खरेदीला या. मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. जर समजा एखाद्या वेळेस कॉल नाही उचलला किंवा गाडीमध्ये असतील किंवा प्रवास करताय, गाड्या बकरा शेळ्या भरत असतील तर परत पुन्हा एकदा कॉल करा. थोड्या टायमान म्हणजे थोड्या वेळात करायचं, लगेच नाही करायचं. हे बघा, हे बघा गाभण शेळ्या आहेत, एक नंबर क्वालिटीच्या गाभण शेळ्या दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो सध्या शेळ्या खूप क्वालिटीच्या येत आहे, खूप भारी चमकवाल्या शेळ्या बघायला भेटत आहे. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या बघायला भेटते, मस्त क्वालिटी येते मित्रांनो शेळींची. हे बघा, बघा काशी, एक एक शेळीचा व्हिडिओ मित्रांनो एकदम व्यवस्थित आपल्यापर्यंत आलेला आहे. संपूर्ण जेवढी खरेदी केलेली संपूर्ण आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलेली आहे. हे बघा, मस्त क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी कसं काय वाटली हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. फक्त मी म्हणून मस्त चालणार नाही, तुम्हाला कसं काय वाटते ते पण तुम्ही सांगा, है ना. आता मला तर दिसते समोरून चांगली क्वालिटी, अजून समोर गेल्यावर समजेल.
हा तो आला म्हणे. हा पाच सात पाटा आहे. हे बघ गाव ना बकऱ्या. वर बारा घेईल.